Good morning, welcome back to new vlog. Vlog असा आज shoot करता आलेला नाही आहे, कारण मी दिवसभर आज खूप कामात होते. कसा गेला वेळ काहीच कळला नाही. खरं तर मी सुरुवात केली होती व्लॉगिंगला, पण आम्ही इतकं बोलण्यात बिझी होतो आणि सगळं ते काम करण्यात बिझी होतो की मोबाईलकडे लक्षच गेलं नाही. शेवटी इतका वेळ झाला की आम्ही खूप दमलो. फायनली एका रेस्टॉरंटमध्ये आलो, तिथे थोडीशी बिर्याणी ऑर्डर केली, कारण की खूप भूक लागली होती आमच्या दोघांना पण. याराचं साम खायचं सगळं मी कॅरी केलेलं होतं, त्यामुळे तिचा काही प्रश्न नव्हता. पण तिने ही बिर्याणी पण खूप चवीने खाल्ली आणि मला छान वाटलं की तिने बाहेरची तिखट बिर्याणी पण खाल्ली. सो आम्ही खूप थकलो होतो, खाल्लो आणि आता आम्ही निघालो आहे घरी. खरं तर खूप एक्झॉस्ट झालो आहे. उद्याचा एक प्लॅन डिसाईड झाला आहे, तो प्लॅन काय आहे हे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेलच. पण आता सध्या आम्ही घरी निघालो आहे आणि यारा इथे तुम्हाला बाय बाय करतीये. रस्त्यात आम्हाला अचानक ही भिंगरी दिसली. अशीच मी लहानपणी याराला घेतली होती, जी तिला खूप आवडायची आणि आजही तिला खूप आवडली.
कसं आहे? छान आहे ना?
घरी पोचता पोचता साडेबारा वाजलेले आहेत. याराला दोन दिवसाचं थोडंसं बरं नव्हतं, तुम्हाला तर माहितीच आहे. इथे तिला खूप झोप आली आहे, तरी पण तिला नेबुलाइज करणं खूप गरजेचं आहे. तिला खोकला थोडासा जास्त झाला आहे, तो होईल कव्हर. आणि प्रत्येक औषध ती खूप आवडीने पिते.
Which colour is this?
Orange.
Orange. आ करा. आ कसं आहे ग? छान आहे ना?
Which colour is this?
White.
मोठा करा.
ओहो, कसं आहे? कॅमेऱ्याला दाखव, कॅमेऱ्याला. आ <laughs> thank you.
आणि इथे मला अचानक आठवलेलं आहे की मी इडलीसाठी डाळ आणि तांदूळ भरपूर प्रमाणात भिजवून ठेवलेलं होतं, कारण की खाली श्राव्य आहे आणि शेजारी माझ्या माझे ओनर पण राहतात. सो आम्ही सगळं शेअर करते त्यांच्यासोबत. सो इथे भरपूर पीठ मी भिजवलेलं आहे, पण आता उद्या एक एवढा एक्सायटिंग प्लॅन झालेला आहे ना, तर हे सगळं I think मला परवासाठीच ठेवावं लागणार. उद्या खरं तर जिकडे जाणार आहोत तिकडे ब्रेकफास्ट आहे आणि खूप सकाळी निघणार आहोत आम्ही आठ सव्वा आठला. पण हरकत नाही, मी यातलं थोड्याशा इडल्या बनवून घेऊन जाईल. हे बॅटर एकदम मस्त झालेलं आहे आणि उद्या मी ट्राय करेन की मी यातलं काही बनवून घेऊन जाईल. आता इथे याराला थोडीशी भूक लागल्यासारखी झाली आहे, त्यामुळे तिला ते ते थोडंसं दूध आणि झोपण्याचा लवकर प्रयत्न करते, कारण सकाळी साडेपाच सहाला उठावं लागणार आहे.
दूध पिऊन झाल्यानंतर इथे आमची थोडीशी मस्ती सुरू आहे. I think यार आज लवकर झोपेल, कारण ती पण खूप दमली आहे. खूप छान राहिली आहे ती आज दिवसभर, जराही तिने त्रास दिलेला नाही आहे. सो हा व्लॉग मी टाकेन की नाही माहीत नव्हतं, पण दररोज तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा माझा प्रयत्न आहे. सो भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.